सांगली येथील प्रसिद्ध वकील उल्हास चिप्रे यांची केंद्रीय विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती झाल्याबद्दल विविध संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध वकील उल्हास चिप्रे हे सांगली जिल्हा सरकारी वकील सुद्धा होते व आता त्यांची केंद्रीय मंडळ दिल्ली यांच्याकडून विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल दक्षिण भारत जैन सभा सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ लठ्ठे एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीने त्यांचा सत्कार माननीय रावसाहेब पाटील, विनोद पाटोळे, जयंत नवले यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी केंद्रीय विशेष सरकारी वकील उल्हास चिप्रे यांनी म्हणाले, माझ्या कार्यक्षेत्रात सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर व पूर्व गोवा राज्य येत असून मला मिळालेल्या पदाचा सहकार आणि करदाते यांच्यातील चांगला दुवा बनवण्याचा प्रयत्न करेन. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.